आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा, हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बघा, पोलीस भरती कोल्हापूर अधीक्षक कार्यालय जाहीर सूचना देण्यात इथं पोलीस भरती मैदानावर प्रक्रिया सुरू असल्याने बघा प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. यावरून आपण समजू शकतो मित्रांनो की ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता तुमचे हॉल तिकीट यायला पण सुरुवात होणार आहे. ठीक आहे, तर भरपूर ठिकाणच्या ग्राउंडच्या तारखा पण आलेल्या आहेत, आपण समोर बघू शकता मित्रांनो. पुढे बघा, तसेच मित्रांनो बघा जालना, विशेष जालना पथक इथं बघू शकता मित्रांनो. बघा, पोलीस पथक यांचं पण इथं बंदोबस्तीविषयक अपडेट आलेले आहे मित्रांनो ग्राउंड संदर्भात. बघा जालना जालना वगैरे बघ. तसेच मित्रांनो नाशिक ग्रामीण वगैरे इथं बघू शकता तुम्ही, जालना, नाशिक ग्रामीण असे हळूहळू एस आर पी एफ वगैरे शिपाई सर्व ठिकाणी अशा मित्रांनो ही ऑफिशियल अपडेट आहे मित्रांनो, हे काही फेक माहिती नाही मित्रांनो, ऑफिशियल ही माहिती आहे. त्यामुळे ग्राउंड संदर्भात तुम्ही अतिशय तत्पर राहा मित्रांनो. ग्राउंड तुमचं हॉल तिकीट आता येऊनच जातील आणि ग्राउंड तुमचं लवकरात लवकर सुरू होणार आहे. बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी विचारतात की मुंबईचं ग्राउंड कधी सुरू होणार. बघा मित्रांनो, आता अगोदर हे अदर जिल्ह्यांचे ग्राउंड होणार आहेत. मुंबईचे ग्राउंड मित्रांनो तुम्हाला जुलै महिन्याच्या स दहा किंवा बारा तारखेपर्यंत समजू शकते ग्राउंडला सुरुवात होऊ शकते. भरपूर विद्यार्थ्यांना आता कन्फ्युजन आहे की आता ग्राउंड सुरुवात झालेली आहे, आता घाबरून गेले, काय करावं काय नाही. मित्रांनो काही नाही, फक्त आपली रेग्युलर प्रॅक्टिस चालू ठेवा आणि अभ्यास चालू ठेवा, सर्व काही होईल. फक्त तुम्ही ग्राउंड व्यवस्थित करा मित्रांनो. ज्या विद्यार्थी मित्रांना ग्राउंड चाळीस प्लस आहे त्यांनी लेखीची तयारी पण चांगलीच करा मित्रांनो. लेखीची तयारी तुम्हाला जोरात करावी लागणार आहे, कारण मित्रांनो कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आणि तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला पंचेचाळीस ग्राउंड आणि पंच्याऐंशी पेपर असं तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागेल मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे बघा भरपूर विद्यार्थ्यांना आता मनामध्ये संभ्रम आहे की पोलीस भरतीचं ग्राउंड अजून लेट होणार आहे, कोणी म्हणत आहे आता लेट होणार आहे, तसं होणार आहे, असं होणार आहे. मित्रांनो ही ऑफिशियल माहिती आलेली आहे आणि तुमचं ग्राउंड कधी पण सुरुवात होऊ शकते. त्यामुळे तुम्ही असं तयारीत राहा की ग्राउंड आता पण चालू झालं दहा जूनपासून, सहा जूनपासून, तरी तुम्ही ग्राउंड आउट ग्राउंड चांगलं मारलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑर not ते सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. तुमचे पोलीस भरतीविषयक अपडेट फॉर्म वगैरे जे नवीन नवीन माहिती येत असता सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. जसे आता पुढची अपडेट येईल मित्रांनो सी पी मुंबईविषयी तर मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.